मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Bhajpa Satpur मंडलाचे माजी अध्यक्ष श्री भगवान काकड यांच्या पुढाकाराने पिंपळगाव बहुला मळे परिसरामध्ये घंटागाडी सुरू. प्रभाग क्रमांक दहा मधील पिंपळगाव बहुला मळे परिसरामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून घंटागाडी बंद होती. मळे विभागाच्या नागरिकांनी ही समस्या भगवान काकड यांना सांगितली. त्यानंतर त्यांनी नाशिक महापालिकेकडे पाठपुरावा करून मळे विभागासाठी घंटागाडी सुरू करून घेतली. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते या घंटागाडी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. भगवान काकड हे अत्यंत प्रामाणिकपणे भाजपचे कार्य करतात. आगामी नाशिक महापालिकेसाठी भगवान काकड हे इच्छुक आहेत. पक्ष त्यांच्या पाठीशी उभा राहील असे प्रतिपादन आमदार सौ सीमाताई हिरे यांनी केले. या कार्यक्रमास आमदार सौ सीमाताई हिरे, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ जानवी मनोज तांबे, रामहरी संभेराव, शिवाजी शहाणे, रावसाहेब भावले, अशोक भावले, पंडित काकड, राजीव नागरे, संजय राऊत, बाळासाहेब जाधव, गौरव बोडके, निलेश जोशी, हेमंत नागरे, अशोक बोडके, गोकुळ नागरे, विश्वास नागरे, दिगंबर भावले, राजेंद्र पाटील, योगेश भावले, गणेश भावले यांच्यासह पिंपळगाव बहुला ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भगवान काकड यांनी केले. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या कामाला शुभेच्छा दिल्या.
पिंपळगाव बहुला इथे घंटागाडीचं लोकार्पण करण्यात येत आहे. या परिसरात आणि सातपूर मंडलाचे माजी अध्यक्ष भगवान भाऊ काकड यासाठी यांनी खूप प्रयत्न केले आणि आज ही घंटागाडी इथे सेवेत रुजू झालेली आहे. पिंपळगाव बहुलामध्ये अनेक वर्षांपासून हे सगळे ग्रामस्थ आहेत. बऱ्याच जणांची तक्रार होती की पूर्ण शहरात घंटागाडी आहे, परंतु इथे मळे परिसरात घंटागाडी नसल्यामुळे कचऱ्याचं साम्राज्य देखील वाढत होतं. त्यामुळे वेळोवेळी पाठपुरावा भगवान भाऊने केला. मग पाणी पुरवठ्याची लाईन असेल किंवा रस्त्याचं डांबरीकरण असेल, सतत इथे काही ना काही विकास व्हावा याकरता भगवान भाऊ काकड सर्व सहकार्याने इथे पाठपुरावा केला आणि आज त्याचं लोकार्पण होत आहे. खरं तर बऱ्याच वर्षापासून भगवान भाऊ काकड हे भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सक्रिय आहेत. भारतीय जनता पार्टीचे मंडळाचे अध्यक्ष, त्याचबरोबर आता सुद्धा त्यांच्याकडे पक्षाची मोठी जबाबदारी आहे आणि त्यामुळे जबाबदारीपणे जबाबदारीने ते सर्व हे कामं सांभाळत असतात. त्याचबरोबर आपल्या परिसरातल्या समस्यांचे निवारण ते सतत करत असतात. कुठे कुठल्या गरजू महिला असतील किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यापर्यंत योजना पोचवणं, त्याचबरोबर आमदार निधीचा कुठे जर उपयोग करता येत असेल तर तिथले विकास कामं, अशा अनेक कामांच्या माध्यमातून लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहे. आणि आता भारत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून ते प्रयत्न करत आहेत. सगळ्यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देते.
प्रभाग क्रमांक दहा मधील पिंपळगाव बावला येथे जो मळे विभाग होता, इथं भरपूर अशी वसाहत वाढली आणि त्या वसाहतीमध्ये खूप दिवसापासून सर्व रहिवाशांची मागणी होती का इथं घंटागाडी नाहीये, तर इथं घंटागाडी उपलब्ध व्हावी. तर आपले इथं प्रगतशील शेतकरी आणि सीएट युनियनचे माजी अध्यक्ष रावसाहेब भावले यांची विशेष करून नेहमी फोन करीत असायचे की भगवान आपल्या सगळ्या नाशिकमध्ये शहरामध्ये घंटागाडी आहे, पण आपल्या पिंपळामध्ये शिवारा मळे विभागात वासळी रोडला घंटागाडी का नाही? तर एक वर्षापूर्वी आम्ही जे निवेदन दिलं होतं पिंपळावाला ते घंटागाडी मंजुरीसाठी, पिण्याची पाईपलाईन गावात टाकण्यासाठी आणि डांबरीकरणासाठी, त्यासाठी ती मंजूर झालेली आहे. आणि आपल्या लाडक्या ताई, आपल्या मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनी जो आपल्या मतदारसंघामध्ये विकासाचे वारे त्यांच्या माध्यमातून वाहू राहिलेले आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये त्यांनी जे विकासाचे असं काम केलं, त्या पक्षाने त्यांचा विश्वास ठेवून हे आपल्या गेल्या एक वर्षापूर्वी बरोबर त्यांना आपली उमेदवारी दिली होती. आणि महाराष्ट्रामध्ये जेवढ्या महिला आमदार आहे त्या महिला आमदारांमध्ये त्यांचे विकास कामं बघून या मतदारसंघातील सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, सर्व मतदार बंधू भगिनींनी अशा मत मताधिक सत्तर हजाराच्या मताधिक्याने एक नंबरचं मताधिक्य आपल्या ताईंना मिळालेलं आहे महाराष्ट्रामध्ये.
पुढे ये ना. तू पुढं काय?
आज पलवर एक वर्ष झालं त्या घटनेला आणि आपण सर्वजण त्या गोष्टीचे साक्षीदार आहात. तर ताईंच्या माध्यमातून, ताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या भगिनी माझे नगरसेविका आणि माधुरीताई बोलकर यांचं वेळोवेळी या का जे प्रभाग दहामधील पिंपळामधील जे काम आहे मंजूर होण्यासाठी माधुरीताईंचं पण वेळोवेळी असं सहकार्य लाभत असतं.
अरे पुढं सरक ना, तू मागं मागं सरलाय.
आणि मला आमचे मंडळाचे अध्यक्ष नारायण बापू जाधव यांचं नेहमी सहकार्य भेटत असतं का जे जे कामं असतात नारायण भाऊ नेहमी असा पाठपुरावा करत असतो. तर आज या का घंटागाडीचं लोकार्पण हे आपल्या मतदारसंघाच्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
ते.
आमच्या पा- मळे विभागाला किती वेळ जो हा वर्षापासून मी भगवानच्या मागे लागलो होतो का बाबा मळे परिसर आहे, घंटा गाडी चालू का व्हायला पाहिजे. वेळोवेळी प्रयत्न केले आणि ताईंनी खूप सहकार्याबद्दल ताईचं सुद्धा अभिनंदन आणि भगवानचं सुद्धा अभिनंदन.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.